आज बरेचसे नेते एकत्रित दिसले. हे सगळे नेते जर एकत्रित आले तर काँग्रेसमध्ये काहीतरी चांगलं होईल असं वाटतं. पण गटबाजी, मतभेद, मनभेद, म्हणजे मतभेद चालू शकतात पण मनभेद नाही. काँग्रेसची बांधणी, कार्यकर्त्यांची बांधणी आणि संघटन याच्यावर जोर दिला तर पुन्हा काँग्रेस उभारीला येईल. माझे वडील मिलिटरीमध्ये होते आणि मी महाराष्ट्रीयन तिवारी आडनावानी यांना अडचण होत असेल तर काही काही लोकांना, नेत्यांना माझ्या तिवारी नावाची अडचण आहे, त्यामुळे ते मला टाळतही असतील. मला पुणे शहर प्रभारी महिला अध्यक्ष केल्या केल्या माझं ऑफिस काढून घेण्यात आलं.
की पक्षामध्ये गटबाजी आहे ते मान्यच केलं पाहिजे, कारण की लोकसभेला पण अनुभव आला आणि विधानसभेला पण अनुभव आला.
जी काँग्रेसमध्ये गटबाजी आहे ती उफाळून बाहेर निघते असं तुम्हाला जाणवत नाही का?
नाही नाही, काँग्रेसमध्ये गटबाजी बिलकुल नाही. तसं जर गटबाजी असती तर परवा प्रांत अध्यक्ष आल्यावर ते दिसलं असतं.
नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या पुणे शहर काँग्रेस भवनाच्या परिसरात आहे. मला आजचा हा व्हिडिओ करताना एक वाक्य आठवतं की अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवण्याचा, मात्र ते संपले, काँग्रेस काही संपली नाही. हे वाक्य आहे स्वर्गीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांचं. खरं तर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काँग्रेस ज्या पद्धतीने संपूर्ण भारतभर पसरली त्या पद्धतीने आजपर्यंत अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेसला संपवण्यासाठी. खरं तर अनेकांचे प्रयत्न अयशस्वी झाले, मात्र 2014 नंतर मोदी लाट आली आणि या लाटेनंतर काहीच चित्रच बदलून गेलं. खरं तर अशीच परिस्थिती संपूर्ण भारतभर आपल्याला पाहायला मिळते आणि पुणे शहरात देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर पुणे शहरामध्ये काँग्रेस आता अस्तित्वात राहिली आहे का, हाच खरा एक मूळ प्रश्न बनलेला आहे. पुणे शहरामध्ये काँग्रेस ज्या पद्धतीने विस्कळीत झालेले आहे अशा अनेक स्वरूपांचे आपण चित्र अनेक वेळा पाहिलेलं आहे. खरं तर पुणे शहर काँग्रेसमध्येच नाही तर संपूर्ण राज्यभरात कदाचित ती स्थिती असावी. मात्र आज आपण पुणे शहराबद्दल बोलतोय तर पुणे शहरात नेमकं पुणे काँग्रेसमध्ये नेमकं काय चाललंय, काँग्रेसमध्ये सगळं अलबेल आहे का? खरं तर अनेकदा आपण पाहिलेलं आहे आपल्याच माध्यमातून की काँग्रेसचे जे नेते आहेत, जे स्थानिक पातळीवरती ग्राउंड लेवलला काँग्रेसचं काम करतात, मात्र हीच त्यांची कामं जी आहेत ती लोकसभा, विधानसभा या सगळ्या निवडणुकांमध्ये, म्हणजे आता मागील काही निवडणुकांमध्ये काय काँग्रेसची स्थिती झाली हे आपण सर्वांनीच पाहिलं. मात्र हाच खरं तर जाणून घ्यायचा प्रश्न आहे की एवढी मोठी बलाढ्य असणारी काँग्रेस आता नामशेष होती का काय पुणे शहरातून तरी, असा प्रश्न उपस्थित होतोय. नेमकं पुणे शहर काँग्रेसमध्ये काय चाललंय, काँग्रेसमध्ये अलबेलता आहे का, हेच आजच्या या व्हिडिओतनं जाणून घेऊया. कारण मागील 2 ते 3 दिवसांपूर्वी पुणे शहरात नवीन प्रदेशाध्यक्ष येऊन गेले हर्षवर्धन सकपाळ. एकंदरीतच ते येण्याने पुण्यातली अजीवित झालेली काँग्रेस पुन्हा जिवंत होणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. एकूणच पुढील काळात संघटनात्मक बदल पाहायला मिळतील का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तोच आजच्या या व्हिडिओतनं जाणून घेऊया. आपल्यासोबत पुणे काँग्रेसच्या नेत्या संगीताताई तिवारी आहे. ताई नमस्कार. सध्या काय स्थिती आहे पुणे काँग्रेसमध्ये, काय चाललंय काय?
सध्या आता परवा तुम्ही पाहिलं असेल, आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष सपकाळ साहेब आले होते, त्यावेळेस बरेचसे नेते एकत्रित दिसले. हे सगळे नेते जर एकत्रित आले तर काँग्रेसमध्ये काहीतरी चांगलं होईल असं वाटतं. पण गटबाजी, मतभेद, मनभेद, म्हणजे मतभेद चालू शकतात पण मनभेद नाही. आणि तसा काँग्रेस पक्ष भाऊ संपणारा नाहीये. काँग्रेसमध्ये किती आले किती गेले काही फरक पडत नाही. काँग्रेस हा पक्ष महासागर आहे, त्याच्यामध्ये येतात जातात, काँग्रेस हा संपणारा नाहीये. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये काँग्रेसची बांधणी, कार्यकर्त्यांची बांधणी आणि संघटन याच्यावर जोर दिला तर पुन्हा काँग्रेस उभारीला येईल. आता इलेक्शनही पुढे गेलेले आहेत, त्यामुळे यांच्याकडे वेळ पण आहे. यांनी जर सर्व कार्यकर्त्यांना घेऊन, अगदी पार ग्रासरूटचा कार्यकर्ता घेऊन जर केलं, चमच्यांवर काँग्रेस चालत नाही हो. चमचे काय करतात, मिसगाईड करतात. कार्यकर्ता घ्या, संघटन करणारा माणूस घ्या, जो काम करतोय आपल्या भागामध्ये, आपल्या भागामध्ये कार्यकर्ते वाढवणं, संघटन, तर मग काँग्रेस वाढेल, नाही तर काँग्रेसला कठीण दिवस यायला वेळ नाही लागणार.
हेच कुठेतरी कमी पडतंय, संघटनात्मक बांधणी कमी पडते आणि त्यासाठी सगळे कार्यकर्ते हात बांधून आहेत.
कार्यकर्ते घाबरतात. इकडे कार्यक्रमाला गेले की एक राग होतो, तिकडे कार्यक्रमाला गेलं म्हणजे एका नेत्याचं तर वाक्य मला असं होतं, आमच्या बसमधनं तुम्ही उतरलात ताई तर आम्ही पुन्हा आमच्या बसमध्ये घेणार नाही. बस, काँग्रेस बस आहे, आम्ही महासागर म्हणतोय, तुमची कसली बस हो, आम्ही नाही घाबरत, आम्ही काँग्रेससाठी काम करतो, कोणत्याही गटासाठी काम करत नाही. आज मोठे मोठे नेते आहेत, म्हणजे अभय छाजेड आहेत, उल्हासदादा पवार आहेत, रमेश बागवे, मोहन जोशी यांच्या वेळेस मधली जी काँग्रेसची हे होती, भूमिका होती किंवा काँग्रेस चालत होती, छोटे छोटे कार्यकर्त्याचं नाव गल्लीबोळातलं माहिती होतं. पण आता सध्या कोण येतंय कोण जातंय काही कळत नाही, कारण का संघटना मजबूती खूप कमी झालेली आहे, गट तट खूप वाढलेले आहेत आणि रागवा रुसवा फुगवा हा खूप वाढलेला आहे. तो सोडून जर सर्व नेते एकत्र आले, सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन बांधणी केली तर निश्चित सपकाळ साहेबांची टीम खूप मजबूत होईल.
आता सपकाळ साहेबांच्या येण्याने पुणे काँग्रेस पुन्हा एकदा जिवंत होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता तर ही त्यांची पहिली भेट होती, अजून त्यांना तर या त्रुटी माहिती पण नसतील. आता पहिल्या ह्याच्यामध्ये कळत नाही, कारण का फोटो काढायला, बुके द्यायला, साहेबांबरोबर सेल्फी काढायला खूप लोक जमतात, पण त्या मीटिंगमध्ये जर साहेबांनी संघटना कोणी मजबूत केली आणि त्या संघटनेच्या बाबतीत जर चर्चा केली तर पुढच्या वेळेस माझी हीच विनंती राहील साहेबांना की तुम्ही वेगवेगळ्या मतदारसंघातल्या लोकांना घ्या ना तुम्ही प्रत्येकाचे मन जाणून घ्या. मुंबईला बोलवा, आमचे कार्यकर्ते मुंबईला येतील आणि तेव्हाच हे सगळे मनभेद मतभेद मिटतील.
नक्कीच. काल जेव्हा हर्षवर्धन सकपाळ आले होते, काल पत्रकारांनी देखील असा प्रश्न उपस्थित केला होता की असे अनेक वेगळे चेहरे आपल्याला या काँग्रेस भवनात आत्ता पाहायला मिळत आहेत, जे गेल्या अनेक वर्ष तिथे फिरकले देखील नाहीत. काय सांगाल?
तेच मी तुम्हाला म्हणते ना, एका नेत्याबरोबर सेल्फी काढायला येणारे कार्यकर्ते आणि नेते वेगळे असतात. आंदोलनात तुम्ही पाहिलं असेल, पुण्यामध्ये जेवढी आंदोलनं झाल्यात त्याच्यात मी हिरिरीने तुम्हाला दिसली असेल. कारण का माझं काँग्रेसवर प्रेम आहे. मला सुरेशभाई कलमाडी असतानापासून मी पाहिलेलं आहे की मला एक गॉड फादर सारखं, एक गॉड ब्रदर सारखं साहेबांनी, आज मी उत्तर भारतीय आहे, माझे वडील मिलिटरीमध्ये होते आणि मी महाराष्ट्रीयन तिवारी आडनावानी यांना अडचण होत असेल तर काही काही लोकांना, नेत्यांना माझ्या तिवारी नावाची अडचण आहे, त्यामुळे ते मला टाळतही असतील, तरीही मी आंदोलनात उतरते. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये मी उतरत असताना अचानक कोणता तरी नवा चेहरा येतो आणि त्याला तुम्ही अगदी पार वरती घेऊन जाता. तर मग ज्या सामान्य कार्यकर्ते आहेत, माझ्याबरोबर ज्या महिला येत होत्या किंवा जुन्या ज्या महिला आहेत काम करणाऱ्या, त्या सगळ्या वैतागलेल्या आहेत ना, त्यांना कळतच नाही काय करावं.
आता शेवटचा प्रश्न, महापालिका निवडणुका लांबणीवर गेल्यात, मात्र यंदा परफॉर्मन्स दिसेल का काँग्रेसचा?
संघटन मजबूत झालं तर परफॉर्मन्स दिसेल. कधीही भाजपा बघा संघटनावर मजबूती आहे त्यांचे, A grade, A+, B+, C+ असे सगळे त्यांनी आत्ताच्या तारखेला आजच्या मतदारसंघ वाईज काढलेत. आमची अजून काहीच तयारी नाहीये, त्यामुळे ती तयारी केली तरच आम्ही कॉर्पोरेशनला पळू शकू.
ताई, आता तुम्ही एक महिला आहात आणि महिलांचं पुणे शहरात कसं स्थान आहे, नेमकं काय?
आमचे नेते राहुल गांधीजी महिला सन्मानासाठी लढतात, आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष सपकाळ साहेब ते पण महिला सन्मानासाठी लढतात. पण जेव्हा मागच्या आता 4-5 महिन्यापूर्वीच्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये मला पुणे शहर प्रभारी महिला अध्यक्ष केल्या केल्या माझं ऑफिस काढून घेण्यात आलं. हा महिला सन्मान आहे. मला काही ऑफिसची गरज नाहीये, माझं संघटन चांगलं आहे, मी सगळीकडे जाते, महिलांशी बोलते, मी गुलाबगो गँगच्या मार्फत सगळ्यांपर्यंत जाते. पण महिला कार्यकर्त्यांचं आणि महिला अध्यक्षाचं ऑफिसच काढून घ्यायचं म्हणजे आम्ही तुमच्याबरोबर तिथे बसायचं का? जर युथला कार्यालय आहे, फादर काँग्रेसला आहे, वृद्धांना आहे, तर महिलांचं का नाही? तुम्हाला मतदानासाठी महिला पाहिजेत, तुम्हाला प्रचारासाठी महिला पाहिजेत, आंदोलन निदर्शनाला महिला पाहिजेत. मग महिला काँग्रेसचं वर्षानुवर्ष आलेलं कार्यालय तुम्ही का काढून घेता? हा तुमचा महिलांचा सन्मान आहे. आणि याच्यावर मी राहुल गांधींनाही पत्र दिलंय, मेल केलंय, प्रियंका गांधींना, सोनिया गांधींना, त्यावेळेस नाना पटोले होते, नाना पटोलेंना मी 100 मेसेज केले, ईमेल पाठवले, पण कुठेही कारवाई नाही झाली. आणि आज त्या जागी एक वेगळंच कार्यालय काढण्यात आलं. कारण का? हा महिला सन्मान आहे. असं जर केलं तर कशा महिला काँग्रेसमध्ये येतील आणि काय यावं महिलांनी जर तुम्ही महिला सन्मान करतच नसाल तर? ही एक म्हणतात ना, एक दुःखदच हे आहे.
कालच आमचे नवनिर्वाचित प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ येऊन गेले आणि हर्षवर्धन भाऊ हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत, जमिनीवर चालणारे कार्यकर्ते आहेत, जमीन पकडून चालणारे कार्यकर्ते आहेत. त्यांच्या रक्तामध्ये श्वासामध्ये काँग्रेस आहे. काँग्रेसच्या विचाराने त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य झिजवलेलं आहे. अनेक राज्यामध्ये त्यांनी प्रभावीपणे त्या ठिकाणी प्रभारीची भूमिका देखील चांगली निभावलेली आहे आणि काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख असल्यामुळे ते जेव्हापासून त्यांनी पदभार घेतला तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्याच्या मध्ये एक नवीन चैतन्य निर्माण झालेलं आहे की योग्य व्यक्तीची निवड आदरणीय राहुल गांधींनी केलेली आहे. जो काँग्रेसचा विचार घेऊन सातत्याने काम करतोय त्या नेत्याला या महाराष्ट्राचा काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून त्यांनी जी निवड केली ती योग्य केली आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्या असंख्य हजारो लाखो कार्यकर्त्यांना एक आशा आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला गतवैभव प्राप्त होईल, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे.
एकंदरीतच पुणे शहरामध्ये अंतर्गत गटबाजी असल्यामुळं कुठेतरी पुणे शहर काँग्रेस हे बॅकफूटवरती जाते असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, ही गोष्ट खरी आहे की पक्षामध्ये गटबाजी आहे हे मान्यच केलं पाहिजे, कारण की लोकसभेला पण अनुभव आला आणि विधानसभेला पण अनुभव आला आणि त्या अनुषंगाने हर्षवर्धन भाऊ ह्यातले दर्दी आहेत, त्यांना पक्ष संघटनेचा चांगला अनुभव आहे. पक्षाला ताकद देणारे कार्यकर्ते कोणते आहेत आणि पक्षाची ताकद वापरणारे कार्यकर्ते कोणते आहेत हे त्यांना चांगलं जाणीव आहे आणि ते काय कोणाच्या वशिलाला ते घाबरणार नाही, त्यांच्याकडे काय वशिला चालणार नाही. जो काम करणारा कार्यकर्ता आहे, जो पक्षाचा विचार घेऊन काम करतो, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत काँग्रेसचा विचार पोहोचवतो, तो त्यांच्या जवळचा आहे असा मानणारा हा नेता पक्षाला भेटल्यामुळं पक्षाला चांगले दिवस येतील ह्याच्याबद्दल दुमत नाही आहे.
पुणे शहरामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काय नेमक्या अडचणींना तोंड द्यावं लागतं?
पुणे शहरामध्ये ज्याप्रमाणे कलमाडी साहेबांच्या वेळेला सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जसं काम करायचे, आता असा खमका नेता अजूनपर्यंत पुणे शहराला भेटला नाही आहे. आणि पुणे शहरामध्ये प्रत्येकजण त्या ठिकाणी वेगवेगळ्या ग्रुपने जे काम करतो त्याच्यामुळं आम्हाला विधानसभेला आणि लोकसभेला फार मोठा फटका बसला. आता मात्र ह्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून एकत्र काम केलं पाठीमागचा काय विचार न करता एक संघपणे आपण एकत्र येऊन जर काम केलं तर त्याचा रिझल्ट महानगरपालिका चांगला मिळेल. परंतु ते काम करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आदरणीय हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेबांना काय पुण्यातली मंडळी भेटून त्या ठिकाणी त्यांना सांगणार आहे की पुण्याची प्रॅक्टिकली अवस्था कशी आहे, पुणे शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून काय काय चाललं, काय काय नाही, कोण किती काम करते, काय करते. उदयपूरच्या त्या ठरावाच्या अनुषंगाने एक व्यक्ती एक पद झालं पाहिजे, परंतु काही काही लोकांना दोन दोन तीन तीन पद आहे, तो पण विचार आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे. आणि आता पहिल्यांदाच आल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाची लक्तर बाहेर येऊ नये म्हणून ह्या मिटिंगला मला कोणी काय बोललं नाही आहे आणि सर्व मी एकत्र काम करावं हाच सूर लावून त्या ठिकाणी अनेकांची भाषणं झालेली आहे. आणि अध्यक्षापुढं, प्रदेशच्या अध्यक्षापुढं आपली लक्तर बाहेर येऊ नये आणि पक्षाची इमेज डाऊन होऊ नये, पेपरला त्याच्या काही वाईट गोष्टीचा परिणाम होऊ नये म्हणून अनेक लोक त्या ठिकाणी हे सर्व सहन करून होते आणि ते सर्वांनी आता मुंबईला जाऊन साहेबांना सर्व व्यवस्थित सांगणार आहेत आणि शेवटी साहेब सांगतील त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते एक संघपणे एक जीवाने परत एक वेळेस काँग्रेसला गतवैभव होण्यासाठी दिवसाचा रात्र रात्र दिवस करून कार्यकर्ते काम करायला तयार आहेत.
शहरात कार्यकर्त्याची मुस्कटदाबी होते असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता पुणे शहरामध्ये सर्वांना घेऊन काम केलं पाहिजे. जे अध्यक्ष असतात त्यांनी सर्वांना घेऊन काम केलं पाहिजे अशी प्रत्येकाची अपेक्षा आहे. परंतु आता प्रदेश अध्यक्षांनी सांगितलंय की फोन आला नाही आला, निरोप भेटला नाही भेटला, जिकडे जिकडे काँग्रेसचा तिथं आपण गेलं पाहिजे. त्या अनुषंगाने आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तयारी ठेवलेली आहे, पण तरी देखील त्या ठिकाणी प्रदेश अध्यक्षांनी पुण्यामध्ये असतील लक्ष देऊन त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि नेत्यापासून कार्यकर्त्यापर्यंत सर्वांना काँग्रेस संघ प्रामाणिकपणे राहून काम केलं पाहिजे, सर्वांचा प्रोटोकॉल पाळला पाहिजे, पक्षाचा प्रोटोकॉल पाळला पाहिजे, अशा तऱ्हेची त्यांची पण ती इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आता काय काम होतंय ते आपण पाहूया.
आपल्यासोबत आता काँग्रेस नेते अजित दरेकर आहेत. दरेकरजी, एकूणच काय सांगाल, काय सध्याची परिस्थिती आहे पुणे शहर काँग्रेसची?
परवा दिवशीच महाराष्ट्राचे अध्यक्ष सपकाळ साहेब पुण्यात येऊन गेले आणि प्रथमतः अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी पुणे शहराला भेट दिली. त्या दिवशी पुणे शहरात काँग्रेस कमिटीच्या वतीने, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, पिंपरी चिंचवड काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांसहित सर्व नेते मंडळींनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. त्यानंतर संध्याकाळी मुस्लिम समाजाच्या वतीने पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी जो उपवास रमजान महिन्याचा उपवास असतो त्याची इफ्तार पार्टी इफ्तार उपवास सोडण्याचा कार्यक्रम ठेवला होता. ते झाल्यानंतर काही प्रमुख मंडळींशी महाराष्ट्राचे अध्यक्ष भेटले, बसले, बोलले, चर्चा केली, निवडणुकीच्या संदर्भात चर्चा केली आणि पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने जी तयारी करायला पाहिजे होती ती पूर्ण तयारी केलेली. आमच्या आठही विधानसभा जे पुणे शहरात येतात, आठही विधानसभा मतदारसंघाची आम्ही पूर्ण तयारी केलेली. त्याचे निरीक्षक नेमलेत, त्याचे सहनिरीक्षक नेमलेत. त्यातल्या जवळजवळ 6 विधानसभा मतदारसंघाच्या मिटिंगा देखील झाल्यात. आता आमची पुढची तयारी ब्लॉक वाईज मिटिंगा घ्यायची आणि काही ठिकाणी ब्लॉकच्या मिटिंगा झाल्यात, काही ठिकाणी व्हायच्यात, काही ठिकाणी वार्डाच्या मिटिंगा, जसे प्रभाग असतात त्या प्रभागात 4 वार्ड असतात, त्या 4 वार्डात प्रत्यक्ष निरीक्षक, सहनिरीक्षक, पक्षाध्यक्ष हे जाऊन तिथं त्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतात. कार्यकर्त्यांची तयारी कुठे आहे, कुठपर्यंत आलेली, पोलिंग बूथची काय व्यवस्था आहे, पोलिंग बूथ पोलिंग एजंट काय करतात, पोलिंग एजंट खालपर्यंत जातात का नाही, मतदारांपर्यंत पोचतात का नाही, मतदारांची आढावा घेतात का नाही, या संबंधी आम्ही सखोल अभ्यास करून जो रिपोर्ट असेल, जे निरीक्षक सहनिरीक्षक आम्हाला रिपोर्ट देतील त्या रिपोर्टवर आम्ही त्या आधारे पुढील निवडणुकीची तयारी केली.
असं सगळं दरेकरजी, असं सगळं असताना देखील तुम्ही एवढं डिटेलमध्ये सांगताय की बूथ प्रमुखापासून ते खाली ग्राउंड लेवलपर्यंत कशा पद्धतीने काँग्रेस पसरलेली आहे किंवा कसं काम करते. मात्र हेच सगळं काम करत असताना काँग्रेसची एकी कुठेतरी पुणे शहरात दिसून येत नाहीये, हे वारंवार उघड होते किंवा जे काँग्रेसमध्ये जी गटबाजी आहे ती उफाळून बाहेर निघते असं तुम्हाला जाणवत नाही का?
नाही नाही, काँग्रेसमध्ये गटबाजी बिलकुल नाही. तसं जर गटबाजी असती तर परवा प्रांत अध्यक्ष आल्यावर ते दिसलं असतं. प्रांत अध्यक्ष आल्यानंतर सगळ्यांनी एक दिलाने एकोप्याने सगळ्यांना अध्यक्षांना सांगितलं की आम्ही निवडणुकीला सामोरे जाताना महानगरपालिका जेव्हा होईल तेव्हा तेव्हा आम्ही एकत्रितरित्या जाणार. जे आमची गटबाजी किंवा काय असेल, हे बघा, एवढा मोठा पक्ष आहे, त्या पक्षात भांड्याला भांडं लागणार लागणार, काही जुने नवीन भेदभाव राहणार, पण हे पब्लिक समोर जाणार नाही. जेव्हा निवडणुकीला आम्ही सामोरं जाताना काँग्रेसमध्ये वर्षानुवर्षे चालू येते, त्यामुळं निवडणुकीला सामोरं जाताना आम्ही एकोप्याने जाणार.
कार्यकर्त्यांचं असं देखील म्हणणं आहे की काल परवा दिवशी प्रांताध्यक्ष आल्यावरती अशी फिल्डिंग लावण्यात आली होती की आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचूच नाही, अशी फिल्डिंग होती.
नाही नाही नाही, कार्यकर्त्यांना जे बोलणारे असतील ते चुकीचं बोलतात. कारण प्रांत अध्यक्ष 10, 10:30ला 11 वाजता आले. 11 वाजता आल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्यांना ते भेटले. त्यात कोणाचाही आमचा इन्व्हॉल्व नव्हता. कार्यकर्ते ओपनली जाऊन भेटत होते, ओपनली जाऊन बोलत होते. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, त्या मेळाव्यात देखील कार्यकर्ते बोलले. असं काय असतं तर ते दिसलं असतं ना. बरं आमचे ठीक आहे, तुम्ही आम्हाला म्हणत असाल, तुम्ही तर प्रेसवाले तिथं होते ना, तुमच्या देखतच त्या काही गोष्टी घडल्या, जे काय झालं ते. त्यामुळं असं हे कोण म्हणत असेल ते चुकीची गोष्ट आहे. त्यांनी ते त्या म्हणण्याला तथ्य
एकंदरीतच काय कारण सांगाल, धंगेकर तुम्हाला सोडून गेले, काँग्रेसला सोडून गेले, त्यांच्या सोडण्यामागचं काय नेमकं कारण तुम्हाला जाणवतं?
नाही. धंगेकर एक मुळात असं आहे, धंगेकर हे दुसऱ्या पक्षातनं आले, त्यांची 4-5 आत्तापर्यंत पक्ष झालेले. ते गेल्याने ते धंगेकर जर तसे असते, स्वतःच्या नावावर जर ते चालले असते, पूर्वी त्यांनी शिवसेनेकडनं इलेक्शन लढली, मनसेकडनं इलेक्शन लढली, त्यावेळेला का नाही निवडून आले? काँग्रेसनी जेव्हा तिकीट दिलं, काँग्रेसचा कार्यकर्ता जेव्हा बाहेर पडला त्यावेळेला धंगेकर निवडून आले. धंगेकर स्वतःच्या जीवावर नाही, काँग्रेस पक्षाच्या जीवावर निवडून आले.
ज्या पद्धतीने काँग्रेसमध्ये पदभार दिला जातो, एका व्यक्तीकडे एक नसून तर 2-2 3-3 पद दिलं जातं, मात्र ते पद असताना देखील त्या पद्धतीचा सन्मानाची वागणूक त्यांना मिळत नसल्याची खंत काँग्रेस नेते व्यक्त करताना पाहायला मिळते.
पण मला सांगा ना, असं कोण 2-2 3-3 ज्याच्याकडे पदं आहेत ती कोणी नाही असेल, आणि एका दुसरा असेल तर ते त्यांनी राजीनामा विजीनामा दिला असेल. असं हे काँग्रेसची ही प्रथा आहे, एक व्यक्ती एक पद हे कायम असतं. आणि कोणी त्याच्यापासून असं एवढे मोठे राहुल गांधी ते देखील नाही, मल्लिकार्जुन खरगे ते देखील नाहीत, ते जुनी लोक आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, पुणे शहराचे अध्यक्ष, आम्ही देखील एक पदावरच आहे. त्यामुळे एका दुसरा कोण असेल तर त्यांनी राजीनामा दिला असेल, नसेल दिला तर त्याचा राजीनामा घ्यायला लावू आम्ही.
एकंदरीत एक शेवटचा प्रश्न की काँग्रेसमध्ये आता सगळं आलबेल आहे का आणि महानगरपालिकाच्या निवडणुका लांबणीवर आहेत, तर पुढील काही काळामध्ये पुणे शहराच्या नवीन प्रांताध्यक्ष आल्याने संघटनात्मक बदल होतील का आणि असे व्हावीत असं तुम्हाला वाटतं का?
तो विषय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्षांच्या व्यतिरिक्त विषय आहे, त्यामुळे त्या विषयाबद्दल मी बोलणं उचित ठरणार नाही. दुसरी गोष्ट अशी की संघटनेत बदल करायचा न करायचा हा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षाचा अधिकार आहे, त्यामुळे तो अधिकाराला त्या बाबतीत मी बोलणं उचित ठरणार नाही. तो अधिकार त्यांचा आहे, ते जे काही निर्णय घेतील तो काँग्रेस पक्षाला मान्य राहील. आणि पण काँग्रेस पक्षाच्या प्रामुख्याने तयारीच्या बाबतीत आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात तयारी केली. भले आत्ता इलेक्शन हो, ऑक्टोबरला हो, जानेवारीला हो, फेब्रुवारीला हो, आमची 6 महिने ही निवडणुकीची तयारी आम्ही पूर्ण करू आणि निवडणुकीला सामोरे जाऊ.
काँग्रेस पक्ष हा गांधींच्या विचारधारेनुसार चालणारा पक्ष आहे. 70 वर्षाचा विकास जो देशाचा झाला आहे त्यामागची खरी भूमिका, विचार हा खरं काँग्रेसचा आहे. तळागाळातल्या शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी गांधीजींनी जो विचार दिला त्यानुसार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं त्यानुसार आज तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत सगळ्यात जास्त गोष्टी, संसाधनं पोहोचण्याचं काम काँग्रेसच्या कार्यकाळात झालं. त्यानंतर ही उन्मादी सत्ता आल्यानंतर लोकांना खोट्या भ्रमाच्या जाळ्यात ओढायचं काम या सरकारकडनं चालू आहे.
मुळातच काँग्रेस पक्ष हा चळवळीतून तयार झालेला एक विचारधारेच्या आधारे चालणारा पक्ष आहे. नक्कीच आत्ताचा काळ कठीण असला तरी काँग्रेसच्या विचारधारेवर, गांधींच्या विचारधारेवर विश्वास ठेवणारे करोडोनी आज देशभरात काँग्रेस विचाराची लोक आहेत, कार्यकर्ते आहेत. आता गरज आहे फक्त या कार्यकर्त्यांना बळ देण्याची, त्यांना ताकद देण्याची आणि त्यांच्यापर्यंत जाण्याची. मला नक्कीच विश्वास आहे की आत्ताची सध्याची परिस्थिती बघता सर्वसामान्य लोकांनाही कळून चुकलंय की काँग्रेसशिवाय देशाला पर्याय नाही. त्यामुळेच लवकरच हा कार्यकर्ता घराघरापर्यंत पोहोचून गांधींच्या विचाराकडे जाणारा नवीन भारत तयार करण्यासाठी प्रयत्नशील राहील. त्याचबरोबर तरुण कार्यकर्त्यांना संधी देण्याची सगळ्यात जास्त गरज आत्ताच्या कालावधीत आहे आणि मला नक्कीच विश्वास आहे की आता तरुण लोक ही मोठ्या संख्येने काँग्रेसच्या विचाराकडे येत आहेत. त्यांचा भ्रमनिरास झाला आहे. बेरोजगारीमुळे, नोकऱ्या नसल्यामुळे, ड्रग्सच्या वाढत्या वापरामुळे त्यांना असंख्य अडचणी येत आहेत या सरकारच्या काळात. आज सरकारी नोकर भरती नाही आहे, त्यामुळे अशा अडचणींना तोंड देण्यासाठी काँग्रेस हाच मूळ विचार आहे आणि तळागाळापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे काँग्रेसमध्ये ताकद निर्माण करण्यासाठी, सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी काँग्रेस नक्कीच काम करते आणि त्यानुसार अनुषंगाने बदल करण्याची ताकद ही काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडे आहे. त्यानुसारच लवकरच अनेक मोठे बदल दिसून येतील आणि दिसण्यास सुरुवातही झालेली आहे. मुळातच या विचारधारेचा पराभव करण्यासाठी सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते तत्पर आहेत. तरुणांना नोकरी देण्यासाठी, बेरोजगारीपासून मुक्तीसाठी, MPSC असेल, UPSCच्या भरतीसाठी, सरकारी नोकरीसाठी, आरक्षण टिकवण्यासाठी, संविधानाच्या संरक्षणासाठी काँग्रेस पक्ष सदैव तत्पर असेल.
एकूणच आपण पाहिलं की पुणे शहर काँग्रेसमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. आपण पुणे शहरातल्या जे काही जुन्या जाणते नेते आहेत, रमेश बागवे असतील, संगीता तिवारी असतील, अजित दरेकर असतील, यांच्याकडनं आपण सविस्तर जाणून घेतलं की नेमकं काँग्रेसमध्ये काय परिस्थिती आहे. काहींनी उघडपणे तर बोलून दाखवलंच की ज्या पद्धतीने पुणे शहर काँग्रेसमध्ये किंवा ओव्हरऑल काँग्रेसमध्ये नेमकी काय गटबाजी नेहमीच चालत आलेली आहे. मात्र आता कुठलाही एक ठोस अंकुश सुरेश कलमाडी यांच्यानंतर पुणे शहर काँग्रेसला तरी मिळालं नसल्याचं एक स्पष्ट होत आहे. मात्र आता खरं तर नवीन जे प्रांताध्यक्ष आलेले आहेत सकपाळ यांच्या रूपाने आता पुणे शहरातली विस्कळीत झालेली काँग्रेसची मूठ बांधण्यात सकपाळांना यश मिळतंय का हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.